गुलाबजामुन खायला आम्ही द्रोण तयार करतोय केळीच्या पानाचे.
पातेलं माजवतोय चुलीवर ठेवायला, मग खराब नाही होतो माजवल्यावरती.
आ, सही झालं तरी एकदम.
रव्याचे गुलाबजामुन, त्यासाठी रवा थोडासा भाजून घ्यायचा, कलर नाही बदलायचा.
आता वेलची बारीक करून घेते.
पाकात टाकायला आहे ना,
हा, पाकात टाकायला. आता चुरून करून झाली.
चमच्याभर तूप टाकले म्हणजे रवा पटकन भाजून होईल. पाणी टाकून हा रवा आपण शिजून घेणार आहोत. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. रवा आता आपण पाणी टाकून टाकून शिजून घेतलाय. आता त्याला खाली उतरवणार आहोत थंड होण्यासाठी.
आता पाक बनवायला ठेवायचा. करून घेते. तर विरघळून झाले. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकतो. पाक जास्त काय मी चिकट नाही बनवलाय. आणि थोडासा असं त्याच्यात केशर टाकतो.
केशरचा कलर चांगला येईल है ना.
हा, केशरचा कलर आहे. उकळलेले, आता पाक उतरवून घेतो.
कलर चांगला आलाय ग.
हो, केशर टाकलाय ना.
सगळं केशर टाकलंच वाटतं.
हो, कढई ठेवा.
आता गार झालेला रवा पण मळून घ्यायचा चांगला एकदम. मळून घेतल्यावर गोळा बनतोय काय तो चेक करून घ्यायचं.
बनतोय ना?
बनतोय. भरपूर वेळ मळायचं म्हणजे त्याच्यात गुठल्या असतील त्या सुटून जातात, मग गोळे होतात एकदम मस्त.
गुलाबजामुन खायला आम्ही द्रोण तयार करतोय केळीच्या पानाचे. त्याच्यासाठी द्रोण बनवण्यासाठी नारळाची काठी सोलून घेतोय.
सोड आता ते निघल, सोड हाताने.
पहिले चेक करतो, मग तळून घ्यायचे गुलाबजाम.
तापलंय काय?
हो, तापले. ह्या गुलाबजाम टाकून घेते तेलामध्ये सोडून.
चांगले झालेत का?
हो, चांगले झाले.
बस एकदम नको जास्त सोडू, नाही तर चिकटतील ते.
नाही हाताने सोडलं तर आता कढईत काढून घेते. चांगला कलर आलाय.
पाकात लगेच टाकणार काय का थोड्या वेळाने?
थोड्या वेळाने.
मोजा हा काय, म्हणजे आपल्याला समजेल किती होत आहेत ते. शेकतील काय ग एवढे?
हलवा ह्याला फिर आता हलवा जरा थांब.
अजिबात कुसकूर पण नाही झाला ना एकाचा पण, चांगले निघाले.
मलून घेतले ना म्हणून कुस्करले नाही का.
रवा चांगला एकजीव झाला तर नाही चुरा होत.
बसू.
माझा अंगा उडाला होता.
झोमत किती माझं बघ लागलं पातेलं.
हा, झोमायला लागला.
अर्ध्या एका बाजूनी सोडशी तर इकडनं सोड. दोन बायका बदलून झाल्या तळताना. जाळ कमी ठेवलाय का मोठा?
विस्तव कमी ठेवलाय कारण की मग बाहेर करपतील आणि आतमध्ये कच्चे राहतील म्हणून.
बरेच झाले.
गुलाबजामुन चांगले तांबूस झाले, काढून घ्यायचे.
झाले आता थोडेसेच राहिले तर ना.
हा, आता थोडेसेच राहिले.
वास सुटलाय घमघमाट, गोड गोड वास येतोय रे.
ह्याचा आणि त्याचा मिक्स झालाय.
हा ना, साखरेच्या पाकाचा वास येतोय का रव्याचा वास आहे हा?
अरे ह्याच्यात टाका की, टाका त्याच्यात. गरम गरम आहे म्हणून
माणसं किती खायला आहेत ती बघा, वाट बघतायत नुसती कधी होतायत.
सगळे येऊन बसले ना, कधी होत आहेत कधी होत आहेत.
तिकडून सोड ना जरा, ते तिकडून सोड. आता जाळ जास्त झालाय.
उचल उचल काय.
झाले, आता पाकात टाकून घेते म्हणजे ते फुलतील.
टाकाई टाकाई. सही झाले तरी एकदम. अजून हे आहेत ना एवढे?
हे आहेत अजून.
बरेच झाले, मोजले नाही गौरव, मोजे
आता गुलाबजामुन पाकात टाकून घेतले. आता अर्धा तास मुरून द्यायचे
मुरेपर्यंत राहतील का इथं? भरपूर जण वाट बघतायत.
खायसाठी.
खाण्यासाठी.
चांगले झालेत रे.
अजून संध्याकाळपर्यंत चांगलं होतं.
हलवून दाखव पातेले एका बाजूने. भरपूर झाले.
कलर पण चांगला आलाय. चला मी जो शीतल तू सावकाश.
आता खायला नाही द्यायचं ना, उद्या द्यायचं. एवढं तसंच.
काय अर्धा तास मुरले?
हो, झाला अर्धा तास.
चला घ्या खाऊन. कोण घेते हे?
आरतीला मोठ्या जाऊबाईला आमच्या.
घेतला मी.
शीतलचा मोठाच आहे.
शीतल
नाही, इकडं आहे अजून.
स्टार्ट.
आता गुलाबजामुन पाकात टाकून घेतले. आता अर्धा तास मुरून द्यायची
मुरेपर्यंत राहतील का इथं? भरपूर जण वाट बघतायत.
खायसाठी
खाण्यासाठी.
चांगले झालेत रे.
अजून संध्याकाळपर्यंत चांगलं.
हलवून दाखव पातेले एका बाजूने. भरपूर झाले. कलर पण चांगला आलाय. चला मी जो शीतल तू सावकाश.
आता खायला नाही द्यायचं ना, उद्या द्यायचं. एवढं तसंच. हे आम्ही कावळ्यांना ठेवतो, काही ना काही बनवलं तर रोज. असं आज पण ठेवतोय.
ठेव आरती. काय अर्धा तास मुरले?
हो, झाला अर्धा तास.
चला घ्या खाऊन. बरोबर ये कुणीतरी एक टेस्ट करा रे, सांगा मला कसं झालंय. घे शीतल. शीतल तूच खा पहिलं. हे द्रोणची मेहनत पण शीतलची आहे. चांगले झाले? गेले का पाक आतपर्यंत?
मस्त झाले.
आई खाऊन बघ.
हा, चांगले मुरले.
आई, आई खाऊन बघ. मुरलेत चांगले?
तुम्ही घेतलं ह्याच्यात आहे ना.
भारी लागते.
गौरव चांगले झाले? गेला का पाक आतमध्ये?
सत्कार कर.
तिळाचे लाडू पण द्या ना.
थांब, थांब.
हो द्या ना.
हा,
हे बघा, याच्या हातात पण आहेत, ते पण द्या.
ह्या पोराला द्या अजून.
ते दादाला द्या. द्या तिला पण. नाही नाही, त्यांना द्या.
तो गेला बारका पोरगा. ए धर.
तुला पाहिजे?
त्यांना द्या हो, दोन. हा, अरे देवा.